हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी विजय कदम. कसे आहात सर्व? आणि सर्वात महत्त्वाचा अभ्यास करताय ना, करायलाच पाहिजे. तर नाईलाजानं लाईव्ह यावंच लागलं मला. म्हणजे लॅपटॉप एकतर बिघडला, डिस्प्ले पूर्णपणे गेलेला आहे. बऱ्यापैकी फंक्शनिंग करतोय, पण डिस्प्ले गेल्यामुळे शिकवत असताना स्लाइड्स वगैरे असतील किंवा मी जे लिहितोय, हाताने लिहितोय, ते दिसणार नाही आहे. सो आता फक्त तो दुरुस्त कधी होऊ शकतो, जेव्हा हा लॉकडाऊन उठून जाईल त्यावेळेला. ठीक आहे, याच्यामध्ये पण एक पॉझिटिव्ह बाजू बघायची असते की प्रत्येक अडचणीमध्ये बघा एक म्हणजे प्रत्येक नकारात्मक बाबीमध्ये एक होकारात्मक बाब पण दडलेली असते की मी लाईव्ह तुमच्याबरोबर येऊन आता डिस्कशन करत आहे किंवा बोलत आहे. तर हे खूप चांगलं असू शकतं मे बी भविष्यासाठी, किंवा उद्याचे लाईव्ह क्लास पण मी घेऊ शकतो, तुम्हाला शिकवू पण शकतो. असं ब्लॅकबोर्ड वगैरे असेल किंवा व्हाईट बोर्ड जरी घेतला तरी मी शिकवू शकतो. सो त्याचं प्री प्रॅक्टिस म्हणून हे एक आता डेमो चालू केलेलं आहे बघा. ठीक आहे, आपण एक दोन दिवसानं, एक दिवस आड आपण थोडं डिस्कशन याच्यावरती करू की अभ्यास कसा चालू आहे वगैरे. बाकी बरेच प्रश्न येतात की सर अभ्यासावरती लक्ष लागत नाहीये, बाहेर जे चाललेलं आहे ते वगैरे वगैरे बरंच काही. एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा असं मला वाटतं की जो स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारा विद्यार्थी असतो, तुमच्या माझ्यासारखा असेल, तो पहिल्यापासूनच क्वारंटाईन असतो, आयसोलेटेड असतो, वेगळा असतो. त्यामुळे हे आपल्यासाठी काही नवीन नाही आहे. सो आसपासचं वातावरण आहे, मान्य आहे, तशा पद्धतीचं आहे, बट स्वतःला पण त्या वातावरणामध्ये पहिल्यासारखं आहे असं समजूनच तुम्ही तुमचा अभ्यास कंटिन्युअस ठेवा. जे तुमचं शेड्यूल आहे त्या शेड्यूलनुसार तुमचं काम राहून दे. बाकी याच्याबरोबर सर्वात महत्त्वाचं घरात राहणं पण गरजेचं आहे, बाहेर न जाणं हे पण गरजेचं आहे. आणि शेड्यूलनुसार तुमचं अभ्यासाचं जे काही आहे ते चालू ठेवा. आणि राहिला मुद्दा आपला लेक्चरच्या बाबतीमध्ये, तर ठीक आहे, बघूया. म्हणजे आता हा एकतर 30 एप्रिलपर्यंत वाढवण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी जिथं ज्या ज्या ठिकाणी थोडा एरिया सील नाही आहे किंवा जिथं जास्त प्रकार नाही आहे या व्हायरसचा, त्या ठिकाणी थोडं लूज केलं जाऊ शकतं. बट हायपोथेटिकल आहे, हे भविष्यामध्ये काय घडेल काय नाही घडेल याच्या संदर्भात आहे. बघूया आपल्याला याच्यावरती काय करता येते का. पण एक गोष्ट आहे की आपण इंटरॅक्ट तरी करू शकतो, मी तुमच्याशी बोलू शकतो. ठीक आहे, तर अभ्यास कंटिन्युअस ठेवा. दररोज काही ना काहीतरी नवीन गोष्टी सांगायला मी येईल. दररोज म्हणण्यापेक्षा एक दोन दिवस ॲड करून जास्त बोर पण करणार नाही तुम्हाला. ठीक आहे, ऑल the best. अभ्यास कंटिन्युअस ठेवा. Okay okay, bye.